गिरते हैं शह सवार मैदान जंग में, वो तिफ्ल क्या गिरे जो घुटनों के बल चले. नांगराला पोर कवा पडत नाही. मैं मेरी मुराद गौस भाई खतीब साहब से है कि वो बराए करम यहाँ तशरीफ लाए और अपने ख्यालात का इजहार करें.
माधवीताई बुटाला, जमातुल मुस्लिमीन साठी पोत्रिक मोहल्ल्याचे आमचे चेअरमॅन माझे बंधू सिकंदरभाई मुसा, अहमद शेख मुकादम, उपस्थित सर्व नगरसेवक आणि माझ्या साठी पोत्रिक मोहल्ल्यातील माझे सर्व बंधू, आज हा एक मला तरी एक आगला वेगळा दिवस वाटतोय राजकारणातला, कारण या सफा मस्जिद चौकामध्ये नगरपालिकेच्या सर्व नगरसेवकांचा आणि नगराध्यक्षाचा सत्कार मला वाटतं एवढ्या वर्षात प्रथमच होतोय. आज साठी पोत्रिक मोहल्ल्यातली आमची ही जमात ही अख्ख्या रत्नागिरी जिल्ह्यात नाही तर कोकणात सर्वात मोठी जमात जर कुठली असेल तर ती आमची ही जमात आहे. ह्या जमातीच्या माध्यमातून बरेच काय परदेशात किंवा इतर ठिकाणी सुद्धा चांगली कामं केली जातात आणि आम्ही करत आहोत. आज त्या सत्कार समारंभाच्या कार्यक्रमात थोडंसं मी राजकीय बोलणार नाही, कारण काय आता मी थोडं तुमच्या विरोधातच होतो, पण चांगल्या पद्धतीने तुम्ही निवडून आलात त्याबद्दल नक्कीच मी तुमच्या सर्वांचं अभिनंदन करेन. येणाऱ्या ह्या कालामध्ये ह्या शहरात जेव्हा पण तुम्ही काम कराल आणि कुठेही अडचण असेल तेव्हा नक्कीच तुमच्या खांद्याला खांदा काँग्रेसवाला म्हणून मी नक्कीच लावेन. पण जेव्हा कुठं जर चुकीचं काम असेल तिथं आवाज उठवणारा सुद्धा हा गौस खतीब असेल, एवढंच मी तुमच्या सर्व इथं सांगून ठेवतो. आज साठी पोत्रिक मोहल्ल्यातील खरोखर आमच्या ह्या जमातीने फार एक चांगलं काम केलं की तुमच्या सर्वांना एकत्र आणून एक चांगला संदेश ह्या शहराला दिला. आज माझ्या मुस्लिम समाजातून पाच नगरसेवक निवडून आले आणि सहावा कोआप म्हणून तुम्ही शब्द दिलात तो पण सहावा नक्कीच आम्हाला भेटेल अशी अपेक्षा करतोय. आणि सहा मुस्लिम समाजाचे मला वाटतंय नगरसेवक फार वर्षानंतर होईल. अहमद शेठ आणि त्या कालामध्ये मला वाटते आमचे काही सहा होते, पण त्याच्यानंतर दोन तीन इथपर्यंतच असायचे. पण आता पुन्हा सहा मुस्लिम समाजाचे माझ्या नक्की नगरसेवक होतील आणि समाजाचं एक चांगलं काम होईल. विशेष करून ज्या ठिकाणी आता आपला सत्कार समारंभ आहे त्या पूर्ण हा मोहल्ल्याचा परिसर आहे. ह्या मोहल्ल्याच्या परिसराची परिस्थिती तुम्ही जवळ न बघता, मटण मार्केटमध्ये येत आहे तुम्ही किंवा येणं जाणं ह्याच रोडवरून आहे. रस्ते असतील, गटार आहेत, ते आता हे तुम्ही सगळे सक्षम आहात, तुम्ही नक्कीच करा. पण फक्त गटार आणि याची अपेक्षा आम्हाला नाही आहे. माझा कुठलाही नागरिक जेव्हा नगरपालिकेत येईल तेव्हा त्याची कामं झाली पाहिजेत.
आज बघायला गेला तर सी आर झेडसाठी आमच्या या मोहल्ल्यातल्या बऱ्याच लोकांना त्रास होतो. एक सामान्य माणूस जर घर बांधायला गेला तर त्याला तिथं फार अडचण येते. तर नगराध्यक्ष मॅडम, मी तुम्हाला विनंती करेन आणि पूर्ण टीमला तुमच्या की असे काही जर विषय असले तर जरा तुम्ही थोडंसं त्याच्यात लक्ष टाकून हे कामं तुम्ही पूर्ण करून द्याल. आणि बरंच काय बोलण्यासारखं आहे, पण राजकीय बोलायचं नाही म्हणून मी बोलत नाही. आज आमचे वैभव खेडेकर असते तर थोडंफार मलाही बरं वाटलं असतं बोलायला, पण ते आज वैभवजी पण आमचे नाही, पण त्यांची पत्नी आज आपल्यात आहेत, त्यांचाही सत्कार आपल्या सगळ्या वतीने झाला आहे. मी एवढंच दोन शब्द पुन्हा बोलतोय की माझ्या नागरिकांना कुठलाही त्रास किंवा कुठलीही कामं प्रलंबित थांबता कामा नये, कामं झाली पाहिजेत. एवढेच दोन शब्द बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.